आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री, शिक्षण महर्षी डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सुतगिरणी लिमिटेड इस्लामपूरच्या कार्यस्थळावर 1 मे कामगार दिन व महाराष्ट्र दिनानिमित्त सुतगिरणीचे चेअरमन अमोल चौधरी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण व ध्वजवंदन करण्यात आले. प्रमुख पाहुणे व चेअरमन अमोल चौधरी यांचा सत्कार संचालक राजेंद्र लोंढे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुतगिरणीचे संचालक Mangesh Lavate, general manager Vinod Deshmukh, production manager Suryakant Desai, excise officer DS Patil, engineering manager SI Metri, maintenance manager Shrihari Kumbhar, Rajendra Khot, DD Patil, supervisor Santosh Mane, Anil Petkar, Yuvraj Mane, Sukhdev Yadav यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक बजरंग कदम यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन लेबर ऑफिसर आदित्य यादव यांनी केले. शेवटी आभार प्रशांत जाधव यांनी मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.